कॅम्पस इंटरव्ह्यूमधून मिळालेल्या नोकरीचा आदर करत स्वतःला विकसित करा, असं आवाहन डी वाय पाटील शिक्षण संस्थेचे कार्यकारी संचालक डॉक्टर अनिल कुमार गुप्ता यांनी केलं. डी वाय पाटील पॉलिटेक्निकमध्ये आयोजित विद्यार्थी गौरव समारंभात ते बोलत होते.
डी वाय पाटील पॉलिटेक्निकमधील तेहतीस विद्यार्थ्यांना विविध नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्यात. Bajaj Auto Limited Pune, Precision Auto, Cummins Web Suspension आणि फोकाको इंडस्ट्रीजमध्ये निवड झालेल्या या विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांना डॉक्टर अनिल कुमार गुप्ता यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. यावेळी डॉक्टर अनिल कुमार गुप्ता यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करत त्यांनी यशाची उंच शिखरं सर करावीत अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी कॅम्पस इंटरव्ह्यूमधून मिळालेल्या नोकरीच्या संधीचा आदर करत कामावर निष्ठा ठेवण्याबरोबरच स्वतःला विकसित करण्यावर भर द्यावा असं आवाहनही डॉक्टर गुप्ता यांनी केलं. प्राचार्य डॉक्टर महादेव नरके यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात गरजू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी सहाय्यता निधीसह विविध उपक्रम राबवण्यात येत असल्याचं सांगितलं. उपस्थित पालकांनी आपल्या भावना व्यक्त करताना पॉलिटेक्निक आणि संस्थेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
इथं माझा विद्यार्थी मुलगा दोन हजार सोळा सतराला मेकॅनिकल डिप्लोमामध्ये ॲडमिशन घेतली. दहावीला चांगलं सिक्युअर केलं होतं मार्क्स आणि इथं आल्यानंतर त्याला टी डब्ल्यू एफ एसमधनं फी वेवर्समधून जे सरांनी कॉपरेट केलं आणि त्यामधून त्याला मिनिमम फीमध्ये फक्त पाच हजार वार्षिक फी ह्या कॉलेजनं सहकार्य करून त्याला त्यामधून ॲडमिशन मिळवून दिली. आणि प्रोजेक्ट आणखीन कॅम्पस ह्या कॉलेजमधून भरपूर विद्यार्थ्यांना सहकार्य मिळतं, पालकांना सहकार्य करण्याची काही आवश्यकता वाटत नाही, एवढी कॉलेजची टीम कार्यरत आहे आणि शिक्षणाचा दर्जा अतिउत्तम आहे. गव गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकला ॲडमिशन मिळाले असून मी सुद्धा मी D Y Patil first choice D Y पाटीलला दिला, कारण इथली टेक्निकल टीम आणखीन कॉलेजची जी मॅनेजमेंट आहे एवढी स्ट्रॉंग आहे ना, त्यामुळे मला ह्या कॉलेजचा आणि माझ्या येथील विद्यार्थ्यांचा तसेच माझ्या मुलग्याचा पण मला अभिमान आहे.
नोकरीची संधी मिळालेल्या सागर साळोखे, प्रतीक्षा पाटील यांनी पॉलिटेक्निकच्या सर्व शिक्षकांनी केलेल्या अमूल्य मार्गदर्शनाचा निवडीसाठी फायदा झाल्याचं सांगितलं.
माझं सिलेक्शन कमिन्स इंडिया लिमिटेडसाठी झालं आहे. सिलेक्शनच्या पूर्वी आम्हाला कॉलेजमध्ये फार ट्रेनिंग दिलं जातं की कमिन्स इंडिया म्हणजे सिलेक्शनसाठी काय करावं लागतं, इंटरव्ह्यू कशाप्रकारे द्यावे. कॉलेजमध्ये आमचे सगळे स्टाफ आम्हाला कायम मोटिवेट करतात की कशा पद्धतीनं तुम्ही समोर जावे आणि डिफरंट वेगवेगळ्या कंपनीसाठी इंटरव्ह्यूज द्यावे आणि नेहमीच मोटिवेट करतात. स्टाफ आमचा फार म्हणजे आमच्या कोऑपरेट पण करतो.
डी वाय पाटील पॉलिटेक्निकमध्ये उद्योग क्षेत्राची सध्याची गरज ओळखून शिक्षण दिलं जात असल्यामुळं कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी अधिक फायदा झाला असं प्रतीक क्षीरसागर यांनी सांगितलं.
माझं तीन कंपन्यामध्ये सिलेक्शन झाले, बजाज, फोकोको आणि प्रिसिजन या तीन कंपन्यामध्ये पुणे येथे सिलेक्शन झाले. तर यामध्ये कॉलेजनं खूप मदत केली प्लेसमेंटसाठी. आधी त्याच्यात तयारी करून घेतल्या, त्याच्या आधी म्हणजे काय विचारणार, कसं अस म्हणजे कंपनी कोणते प्रश्न विचारले जातील याचीसुद्धा तयारी करून घेतली जाते. त्यामुळे आणि आधी आमच्या ट्रेनिंग होतं, म्हणजे वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये ट्रेनिंग होतात कॉलेजचे, त्याचाही फायदा आम्हाला प्लेसमेंट प्लेसमेंटच्या वेळी झाला. म्हणजे त्यातलेच क्वेश्चन काय काय विचारलेत आणि एक्सटर्नल विजिट असतात, इंडस्ट्रियल विजिट, त्यामुळे आम्हाला सिलेक्शनमध्ये फायदा झाला.
या प्रसंगी registrar Anil Deshinge, training and placement officer Nitin Mali, प्राध्यापक आसिफ पटेल, प्राध्यापक ए एस नाईक यांच्यासह विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.